मंडळी नमस्कार. सकाळच्या वाजलेले आहेत 7:30. तर बघू शकता सकाळ सकाळ वातावरण, ऊन वगैरे तर पडण्याची शक्यताच नाही आहे, कारण आता पावसाळ्याला मंडळी सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता मंडळी, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. इकडं प्रियानं चपातीला सुरुवात केलेली आहे. नेहमीप्रमाणे आरवी आणि भैया बिझी झालेले आहेत कार्टून बघण्यामध्ये. तर बघू शकता आज आम्ही सकाळी नाश्ता करणार आहे कणसं, म्हणजे कारण गावाकडनं कणसं आणलेले ते संपवायचे आहेत. तर त्याच्यामुळं मी असा विचार केला की आज म्हणलं प्रियाला की तू कणसंच भाज आणि ते आपण खाऊया आणि नाश्ता होतोय. बघू शकता मंडळी, इतकी कणसं सोललेले आहेत. तर आता हे सगळे आम्ही खाणार आहेत. तर मँगो जे आणलेले आहेत ते पिकल तसे आम्ही बाहेर काढत आहोत. तर बघू शकता हे 3 मँगो पिकलेले. याचं पण काम चालू झालेलं आहे, कपडे धुणं वगैरे. तर बघू शकता. राम राम मंडळी, शुभ प्रभात. तर कसे आहात मंडळी? चॅनलचे सगळे व्हिडिओ मंडळी बघताय ना, बघत राहा. तर मंडळी बघू शकता सकाळ झालेली आहे, चहा वगैरे घेतलेला आहे. तर थोडंसं नाश्ता जो आहे तो आज वेगळाच केलेला आहे मंडळी. तर बघू शकता कणसं घेतलेले आहेत, कणसं शिजवलेले आहेत इथं प्रियानं. तर इतकी सारी कणसं आहेत, आरवी भैयासाठी पण आम्ही दिलेले आहेत. आज नाश्त्यासाठी फक्त कणसं खाणार आहोत, कारण बाकीचं खाण्यापेक्षा कणसं जे आहेत ते गावाकडली खाणं सगळ्यात चांगला नाश्ता मंडळी. तर बघू शकता आरवी आणि भैया पण आमचे खायला लागलेले आहेत. मंडळी सगळ्यात मोठा एखादा आंबा होतो ना, तर असा हा आंबा आहे, खूपच मोठा वाटला म्हणून तुम्हाला दाखवला मंडळी. मंडळी गावाकडनं आल्यामुळं माल वगैरे कमी जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे डीमार्टला खरेदी करण्यासाठी. तर बघू शकता आता बाहेर बघा, पाऊस काल वगैरे पडून गेल्यामुळं सगळं वाळलेलं आहे. तर आज पाऊस सकाळ तर येणार नाही म्हणून आम्ही सकाळ सकाळ चाललेलो आहे बरोबर. तर आता बघूया काय होतं. प्रियाला बघा मी सांगितले पटापट घे, कारण पाऊस आला तर प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण म्हणूनच आम्ही सकाळी आलेलो. तर बघू शकता आता पॅकिंग पटापट करायला लागलेलो आहे. तर वातावरण बघू शकता डीमार्टमध्ये मंडळी गर्दी खूप कमी आहे, कारण सकाळी आलो आणि ते पण भैया आमचा झोपून गेलेला आहे, कारण कंटाळलेला होता मंडळी. मंडळी गर्दी बघितलीच असेल, गर्दी बघा काहीच नाही आहे. तर आरवीची मस्ती चालू आहे इकडं. तर गर्दी सकाळी आलं ना मंडळी, आणि शनिवार रविवारी सोडून जर आला तुम्ही तर बघू शकता मंडळी कुठेही गर्दी नाही आहे, एकदम नॉर्मल आहे. आणि तुम्ही बाहेर जर काउंटरकडे गेला तर तिथंसुद्धा गर्दी नाही आहे. तर बघू शकता. आरवी गावाकडे गेलती तेव्हा ना आरवीनं माझा चुकून व्हिडिओ बघितलेला आणि त्याच्यात मी पिझ्झा खाल्लेला दाखवलेलं. तर मंडळी आरवीनं आज हट्ट केला की म्हणली पप्पा तुम्ही पिझ्झा खाल्लाय, मला पण खायचा आहे. तर बघू शकता आम्ही छोटे छोटे पिझ्झे घेतलेले आहेत दोघांना आणि आम्ही थोडं खाल्लेलं आहे. तर आता मंडळी आम्ही आलेलो आहे घरी. तर प्रियाची बघा जे एवढ्या दिवस घरात नसल्यामुळं घाण झालेलं होतं पूर्ण गॅस वगैरे, तर तिचं मला वाटतं की हे सगळं चकाचक करण्याचं काम चालू झालं आहे. तर बघूया आता कशी करते.
तर मंडळी बघू शकता टाकाटक केलेलं आहे किचन, एकदम चकाचक झालेलं आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल पूर्ण साफसफाई झालेली आहे प्रियाची.
पितळ्याचे भांडे.
शकता अजून भरपूर सारे भांडे वगैरे आहेत ते खूप खराब झालेले आहेत. तर प्रियाचं चालूच आहे काम की चकाचक करण्याचं. संध्याकाळ झालेलं आहे मंडळी, बघू शकता 7:30 8च्या आसपासचं टायमिंग झालेलं आहे. तर पावसानं परत एकदा जोरदार तुफान सुरुवात केलेली आहे.
बघा पाऊस कसला ढगफुटीसारखा चालू झालेला आहे.
तर बघू शकता, तर सकाळी पण पाऊस आलेला, दुपारी आलेला आणि कंटिन्युअसली पाऊस चालूच आहे दिवसभर.
किती लागला पाऊस आलेला.
आणि संध्याकाळी परत एकदा आगमन झालेलं आहे मंडळी, बघू शकता. तर इकडे बघू शकता प्रियाची तयारी चालू आहे जेवणाची. तर चपात्या वगैरे बनवणं चालू आहे. तर जेवण झाल्यानंतर आता आम्ही बसणार आहोत जेवायला. तर भाज्या बघू शकता, काही भाज्या आहेत ते सकाळच्या आहेत, म्हणजे की आधी केलेल्या, तर त्या संपल्या नव्हत्या, परत आम्ही घेणार आहोत खायला. इकडं भजी पण दुपारी केलेल्या आहेत. तर इकडं बुंदी आहे गावाकडून आणलेली, मक्याची कणसं शिजवलेले आहेत. तर इतकं सारं जेवण आहे. तर भात पण इथं लावलेला आहे मला वाटतं की. तर एवढं आता जेवण करणारा प्रिया आता ताट बनवायला लागलेले आहेत. तर बघूया आता भैया आरवी आम्ही सगळेजण बसणार आहे जेवायला. तर मंडळी तुमचं जेवण झालं का कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ मंडळी कोणत्या भागातून तुम्ही बघताय हेही कमेंट करा, म्हणजे की आपल्याला समजून जाईल की कुठून कुठून बघितले जातात व्हिडिओ. या झोपलेला आरवी कार्टून बघत बसलेले आहे. आता आरवीला जेवायला आम्ही घेणार आहोत. तर प्रियाचं अजून काय तर चालू आहे, मला वाटतं बाकी आहे करायचं, तर ती बनवायला आलेली आहे आणि ती घेणार आहे जेवतानाच I think घ्यायचं आहे. बघूया आता काय करते. मला खूपच भूक लागल्यामुळे मी लगेचच घेतलेलं आहे जेवायला. मी आणि आरवी आता.